पिलो अगं सगळं तोंड भरवलंय, सगळं तोंड.
कपडे हे करू नको.
अरे वा वा, छान आहे, छान आहे, छान आहे.
कुणी लिहिलंय ते वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे.
आहा दिदी. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आत्ताच देवपूजा करून घेतलेली आहे आणि फुलं राहिलेत फक्त, आता फुलं लगेच घेऊन येते. देवपूजा करून घेतली आणि आज उपवास आहे. उपवास आहे तर यांना लवकर जायचं होतं, त्यामुळे मग खिचडी केलेली होती, खिचडी झालेली आहे आणि थोडंसं तळण आता मी तळून घेईन. आणि आज महाशिवरात्र म्हणजे मंदिरात वगैरे कुठे जाणार नाही आहे, कारण आबांचं नुकतंच असं झाल्यामुळे म्हणजे नाही जाता येत. तर यावेळेस कुठल्या मंदिराचा व्हिडिओ नाही आपल्याला पाहता येणार. आज शिवाज्ञा जी आहे तर ती आता सहा महिन्याची होते एक तारखेला आणि तिचा सहावा बड्डे आहे. तर सहावा बड्डे आणि सहा महिन्याची कंप्लीट होते, तर त्यामुळे तिचा अन्नप्राशनाचा म्हणजे कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तेही सुरभीने भरपूर असं डेकोरेशनचं केलेलं आहे, तर तेही आपण जाऊन पाहणारच आहोत. तिने घरीच बनवलेलं आहे, बिस्किटांची ट्रेन बनवलेली आहे, डायनिंग टेबल बनवलेला आहे, त्याचसोबत तिने बिस्किटांचा बंगलासुद्धा बनवलेला आहे. तर ते आता आपल्याला पाहायचं आहे आणि थोड्याच वेळात मी जाईन मग वर, म्हणजे आता एक साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत. तर मग नंतर म्हणजे सगळं घरातलं इथलं आवरल्यानंतर मग मी वरच्या घरी जाईन आणि मग तिथे तो अन्नप्राशनाचा कार्यक्रम होईल शिवाज्ञाचा, तर तो बघायचा आहे आपल्याला. तर त्या तो व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे उद्या. <laughs> तर तो व्हिडिओ आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर चला मी पटपट आता सगळं आवरून घेते आणि मग वरच्या घरी निघते. मग तिथे जाऊन मग आपल्याला शिवाज्ञाचा अन्नप्राशनाचा कार्यक्रम करायचा आहे. फराळ करायला इथे तयार आहे साबुदाणा खिचडी आणि उपवासाचे तळण. घरातलं आवरलेलं आहे, आता जाते वरच्या घरी आणि बघूया सुरभीने कितपत मांडलेलं आहे आणि जाऊन मग मी आता तिला थोडीशी मदत करू लागते. चला आता. अगं बाई बाई, सगळं खाऊच आहे हा.
अजून हाय घरात.
<laughs> From liquid to solid, first of kitchen. ए हे कशाच आहे? मिशी. <laughs>
पोरांचे थोडंसे.
My first ceremony, Annaprashan ceremony.
काय म्हणतो काय माहिती.
अन्नप्राशनला काय म्हणतात काय माहिती आहे ना इंग्लिशमध्ये?
तसंच म्हणते सर. जर
उई, छान छान आहे ना. हे काय करायचं, पाठीमागे लावायचं का असं मांडायचं?
चिपवायचं ना.
असं प्रत्येक खाऊच्या पाठीमागे असं हे करायचं का?
काय करायचं मला?
हे तिच्या खिरेच्या डिशला हे करायचं असं. Finally I am ready to eat.
फ्रीजमधला आणू,
My first bowl of rice. बघ हे असं हे सगळे बघ आता हे म्हणजे भाजीचं आणि ह्याचं आहे, म्हणजे काय खिमटीचं आहे हे, असं राईसचं आहे हे, हे पण राईसचंच आहे. म्हणून आणा की.
फ्रीजमधला आणू काढून.
गणपती बाप्पा मोरया. ही पूर्ण पट्टी आहे का? काय शुभ अन्नप्राशन ना आहे की इथं वर दिलंय बघ आता काय आहे. हम्म शुभ अन्नप्राशन. ओहो, याच्यात हे आहेत ना दीदी चॉकलेट? ओ <laughs> छैया छैया
त्याचा जेम्स तेच म्हणून तर आणलंय.
ए त्याच्यात पण गोळ्या आहेत. बापरे,
काय तेवढंच खाणार, फळं आणि डाळी आणायच्या, का म्हणजे कडधान्य आणि भाज्या.
बोई बोई भारी. स्मूदी.
ती एवढं सगळं म्हणून म्हणले की बस एवढंच.
<laughs>
केवढं काय काय आणलंय.
आओ my favourite KitKat
तरी ती क्रिस्पी कोण आहे भेटली. हा तिला सांगितले जा म्हणून ऋषीला.
five star. भारीच चॉकलेट्स. आणि हा सगळा छान छान खाऊ. हा पिल्लू कधी खायचे एवढं सगळं? <laughs>
आपले पोरं बघ आता, थांब जरा, झालं
नाही, त्यांना सांगायचं उचलायचं नसतं म्हणून. <laughs>
झालं कोण ऐकतंय.
आहा,
म्हणजे राहिलेली ह्याच्यात वतायची.
चालतंय की संध्याकाळच होणार ह्याला. महत्वाचं दाखवायचं राहिलंय मंडळी. हम्म हे बघा इथे छान चॉकलेटची डॉल, डायनिंग टेबल, छोटस घर आणि ही ट्रेन. ट्रेन मध्ये अजून खाऊ भरायचा राहिलेला आहे. भारी.
कसलं हुशार आहे.
आणि म्हणजे ना असं का केलं तू म्हणायचं तुम्ही बोलायला चिपकू नको.
मग गेली तिकडेच.
माय बान हात ऍक्शन कर माय.
इकडे जरासं. अण्णांनी सांगितलंय भिंतीवर चिकटवायचं नाही, त्याच्यामुळे मग आम्ही असं बांधून करतोय. ही दोरी बांधलेली आहे आणि मग या दोरीवर सगळं आता आम्ही असंच लटकवणार आहोत. <laughs> नुसतीच वलाडती. तिचं पण घे.
पाय देतो ह्याच्यावर.
लय लांब नको बनवू
हं?
त्याला, म्हणजे लय लांब. म्हणजे अजून एक दे मध्ये.
इथं आंबा तोडून आणलाय आपल्या.
कुठे बाई विचार.
हो किती?
अयो, चिकू आणायचं राहिला की.
अय्यो, कसं काय राहिला की.
ह्याला अजून एक लाईन करू का? बस झाला. फक्त
आव!
पिशवी पाहिजे का?
कशा बघतय, कशा बघतय चोल.
काय ठेवली? हे सगळे एकात ठेवायला पाहिजे तसं.
हाव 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 हाव.
नाही, ते वेगवेगळे ठेवायचे.
<laughs>
इकडं मानते.
ती नुसतीच कावरी कावरी बावरी झाली न बघ.
लटकं निघणार रे सगळं.
हा ना, खालचं तुम्हाला कसलं पाहिजे? शू करणार आता ते शू करणार.
अरे खालचं म्हणून करायचं होय.
पाहिजे माझे माझे शू करते ना तिथे लगेच.
मांडा मांडा, द्या द्या. मला मायाजे म्हणते.
माई.
हा, मी पिलूची आजी, मायाजी, पिलूची मायाजी, पिलू. हे बघ, हे बघ, हे बघ, शिवाज्ञा. हाव.
यात फक्त कपकेक ठेव.
कशा आहे पिलू आता?
माय, यात फक्त कपकेक ठेव, बिस्किट नको.
हा बर.
तुझ ते लग्नातलं आणू का?
ते पण ठेव त्याच्यातच. हा.
असं नको ठेवूस, दिसत नाही ते वाकून.
एवढं आहे कोपऱ्यात. तुम्ही नाही पाठवा इकडं.
झाला वय गाणं म्हणून?
आ?
तिचं गाणं म्हणून झालं का? हो, कशात आहेत त्याच्यात अगं.
काय झालं? झिंगक चिकक झिंगक चिकक झिंगक चिकक.
Short but sweet. Shivadnya, Shivadnya बाबू, आव.
हसती कशी बघ.
<laughs> चला, आमची शिवाज्ञा तयार आहे अन्नप्राशन करायला. पिलो पिलो, आव. आहा, <laughs> कचा अच्छा येते कच लबाड. शिवाज्ञा नाव आहे तुझं खरं? हो हो.
ती खुर्चीने टिपॉय काढला की झालं.
<laughs> मामाकडे बघते.
फोडलेलंच होतं वय सुरू.
फोडलेलंच आहे ते, पॅक होत ना.
बोटात घुसल खाली.
मग कसं पाड.
हम्म हम्म सगळी तयारी झालेली आहे. अक्कू माऊ इकडे बसले, दमले सगळी तयारी करून.
तिला काही एवढी पण चालायची,
आजी बाबा बसलेत बाजूबाजूला आणि मामा बसला शिवाज्ञाला घेऊन.
लय खुश चालायची रे.
हम्म
दोन तीन चमचे तीन चार पिले करेल की काय पिऊ दे मला बाय.
हम्म चला, चहा आला, चहा घ्या.
तुझा
चहा घ्या.
चहा घ्या. घेऊ होय?
हम्म हम्म नका घेऊ, असल्या मी पेते डबल.
नक्की? नको, घ्या माझ्यावरच तुम्ही. <laughs> द्या
कुठं रोटी बनवायची सोन्या खा घे घे.
तुम्हाला. पिल्लू एकटाच खेळताय.
टांगणांग टकळंग टांगणांग टकळंग टांगणांग टकळंग.
<laughs>
हे आजीचा चहा.
पुढं पुढं रे.
घ्या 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 घ्या.
बॉबी यो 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 यो
ए बॉबी आला, बॉबी आला.
पिलू.
ते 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 चॉकलेट पुढं कर.
हा.
बॉबी.
आहा.
एक हा हाफ काढ, म्हणजे तिने आले तरी
पांढरं येतंय तिकडनं, तसं करायला गेलं, कुठनं करायला गेलं.
येत आहे सगळं.
आता तोंड बंद.
आता साखर थोडं दिवस ठेव.
आली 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 शिवाजी लाईट लाईट फॅन लावायचं वाटलं तर.
आले. कुठला फॅन लावायचा?
लांब लांब बारकं एकदम थोडं.
आली लाईट, लाव.
एक पॉईंट एक पॉईंट वाढवा का नको. छान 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 छान.
पांढरं येतंय, हे काळा येतंय का?
अजून दे. छान लागला पिका.
साखर चारायच्या वाईट मध्ये तोंड बंद करेल.
साखर टाक थोडी.
हा तोंडात.
अजी
येऊ दे तोंड तिचं साखर खाऊ खाऊ.
हा छान छान.
थांब.
ए काय बडबडतय?
तुझी टिकली तिला बारीक लावा लागेल. थांब, हळू.
असं ते लावा काय नाही.
डोळ्यात पडल.
द्या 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 द्या.
बाकीच्यांनी फक्त
कचका बसतय.
हा द्या तिला, द्या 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 द्या.
दे दे बाप्पा, दे साखर दे मोठी.
हा
अगं बाई उठ.
घ्या की.
द्या.
घ्या घ्या पटापट, चला चला.
धर.
नुसतं धरायचं.
आता ह्याच्यात काय टाकायचं?
हा साखर दाबून
साखर खा दाबून.
सरक. बाबू.
पिलू पिलू.
नाही का? थांब, नाही तर बसू दे मला.
<laughs> माऊकडे बघते ती.
चिकट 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 चिकट.
आता इकडं.
ठेवायचाच ना मग.
बॉबी.
असं वावायचे हे जरा पण उरक.
मेहंदी लावली या.
नाही काढत बया.
है ना?
हा हा, छान.
लागले.
तिकडे बोलू, तिकडे बोलू म्हणजे ते
हा हा बरोबर आहे.
I I दे ना ग साखर दे ना.
बॉबी बॉबी.
हॅलो बाव.
साखर चालली म्हणून गप जा.
काढ.
एकसारखं टी शर्ट आहेत काढा.
मॅचिंग मॅचिंग बहिणी बहिणी.
तिच्याकडे बघा.
जा की.
अण्णा ती बघती ताटाकडं द्या अजून ती.
दो हात लावा दोघींनी.
शमले.
दिसते का?
ती दिसते का?
आतले नको घेऊ.
घट झालंय ते.
हात नको घेऊ.
असू द्या, पिऊ द्या.
नुसतं असं चारल्यागत कर.
आका काढलाय त्याचा व्हिडिओ असा म्हणजे कट नाही केला.
नुसतं पाणी पाणी.
चारल्यागत कर, नुसतं चारल्यागत.
आहा छान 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 छान
काय ते?
खीर.
झालं अन्नप्राशन. अरे वा वा वा.
छान छान बाबा.
खाताय बघ कसं त्याच्या हनुवटीवर लपूस.
अरे वा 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 वा.
शेवई पडली नेमकी.
पिलू अगं सगळं तोंड भरवलंय, सगळं तोंड.
कपडे वगैरे हे करू नको.
अरे वा वा छान आहे छान आहे छान आहे.
कुणी लिहिलंय ते? वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे
आहा
आजीला आजी विचारायचं आजीला आजी.
घेता जीवन करी जीवित अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण हो नोवे जाणीजे यज्ञ कर्म.
भैया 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 नुसता. बॉबी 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 बाहेर ये.
आ, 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 आ.
हा आता काढा लवकर.
आले वा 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 वा.
बॉबी बॉबी साखर.
तोंडाला बघ.
शिवान्या बॉबी बॉबी या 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 या.
झालं आता मस्त झालं. हसतंय हसतंय हसतंय.
अशी भाऊ हसते हसते अशी भाऊ अशी भाऊ ग.
हसतंय हसतंय.
कशी करते अशी भाऊ? जिंबक जिंबक. अशी भाऊ आजीला आजीला अशी भाऊ.
बॉबी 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 बॉबी.
हे कर, ठेव भरून सगळं.
अगं खायला.
आणि असं झालं शिवाज्ञाचं अन्नप्राशन. रडून रडून झोपली आता.
अरे ते याच्यात ठेवायचंय ना फ्रीज मध्ये.
तिच्या मम्माचं चाललंय सगळं उचलून ठेवायचं.
अगं सुरभी तर आणलं पण नाही.
अगं चॉकलेट फ्रीज मधलं वेगळं ठेव.
काय?
केक ही आणलेले.
काय हो?
फ्रीज मधलं वेगळं ठेव.
अरे हां, ते राहिलं.
सीमा, मी मगाशी म्हणली तर म्हणली काय झालं त्याचं ठेवायचं का?
तर मंडळी, असं झालं शिवाज्ञाचा अन्नप्राशनाचा कार्यक्रम. महत्त्वाचं म्हणजे तिने जे केक वगैरे आणलेला होता तर तो ठेवायचाच राहिला, म्हणजे ती विसरून गेली. फ्रीजमध्ये त्या बऱ्याचशा गोष्टी तिने आणल्या होत्या वस्तू, तर त्या मांडायच्या राहिल्या आणि ते नंतर लक्षात आलं, त्यामुळे मग ते राहून गेलं. <laughs> पण आता काही म्हणजे झाला व्हिडिओ, त्याच्यामुळे थोडीशी नर्वस झाली नंतर, पण असो, होतात अशा काही गोष्टी. तर असा हा अन्नप्राशनाचा कार्यक्रम आणि शिवाज्ञाचे अन्नप्राशन आज हा कार्यक्रम झालेला आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.